आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये महारविवारमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की आप्पी योग्य वेळेत तिची गाडी आणि सरकारी पूर्ण फौज घेऊन तिथे पोहोचलेली असते. मनीमावशी ट्रकवाल्याच्या सहाय्याने बाहेर निघालेली असते, पण आप्पी तिला अडवते. जसं कलेक्टर मॅडमांना तो ड्रायव्हर बघतो तसं तो पळून जातो. मनी त्याला अडवण्याचा प्रयत्न करतो, पण तो काहीही न बोलण्याच्या आधी तो तिथून निघून जातो. मनी घाबरते आणि खाली उतरते. खाली उतरल्यानंतर आप्पीकडे बघून ती घाबरते. ती इकडून तिकडून पळायला लागते, पण सगळेजण तिला अडवतात. शेवटी आप्पी आणि अर्जुन दोघं मिळून त्याला चांगलेच ओरडतात. आप्पी मनीच्या हातातलं बाळ स्वतःच्या हातात घेते, तेव्हा अर्जुन म्हणतो की आप्पे, ह्या अशा माणसांना ना पहिला मारून टाकलं पाहिजे, असं म्हणून तो बाजूला पडलेली सळई घेतो आणि मनीच्या उरावर घालायला निघतो. पण आप्पी म्हणते की अरे अर्जुन, त्यांना मारतोय काय, एकदा अमोलकडे तरी बघ, त्याला शुद्ध नाही आहे, त्याला काय करायचं आपण. हे बघितल्यानंतर अर्जुन जरा बिथरतो. ती सळई खाली टाकतो आणि अमोल हातात घेतो आणि उठवायला लागतो. उठवल्यानंतर तो काही उठत नसतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की या बाईने ह्याला गुंगीचं औषध दिलं आहे, त्यामुळे याला शुद्ध येत नाही आहे. त्यावर आप्पी म्हणते की याला सगळ्यात आधी शुद्धीवर आणलं पाहिजे. तो अर्जुन हातात घेतो. मनी म्हणते की तुला काय वाटलं, मी अशीच निघून जाईल, मी अशीच तशीच जाणार नाही. हे ऐकल्यानंतर आप्पीला खूप राग येतो. ती अमोलला अर्जुनच्या हातात देते आणि मनीला एक चांगली कानफड्यात मारते. मनी म्हणते की काय करते आप्पे. हे ऐकल्यानंतर आप्पे म्हणते की तुम्हाला काही लाज, ह्या अमोललासुद्धा नाही सोडला हो, तो तुम्हाला आजी म्हणायचा ना, तुम्हाला तेही काही महत्त्वाचं वाटलं नाही. ती वेड्यासारखी हसायला लागते. त्यानंतर अर्जुन म्हणतो की ह्या बाईला आत्ताच्या इथे घेऊन जा बरं का, ही मला डोळ्यासमोर दिसली नाही पाहिजे, नाहीतर हिला मी मारून टाकेन. असं म्हटल्यानंतर चिंचुके आणि पोलीस हवालदार त्यांच्या मदतीने तिला स्टेशनमध्ये नेतात. स्टेशनमध्ये नेल्यानंतर आप्पी आणि अर्जुन चौकीतल्या एका ऑफिसमध्ये बसलेले असतात. आप्पी अमोलला उठवण्याचा प्रयत्न करते, पण तो काही उठत नाही. अर्जुन तिथेच असतो. तो डॉक्टरांना फोन करतो, तेव्हा डॉक्टर म्हणतात की त्याला गुंगीचं औषध जास्त दिले, त्यामुळे त्याला होश यायला वेळ लागेल. असं म्हटल्यानंतर आप्पीसुद्धा ठीक आहे म्हणते. बाहेर मनी काही जाब द्यायला तयारच नसते. चिंचुके तिला जबाब दे आणि इथून निघून जा, सॉरी जबाब दे म्हणजे आम्हाला पुढची कारवाई करायला योग्य होईल. तर मनी म्हणते की तुम्हाला काय मी वेडी वाटली का, मला माहिती आहे जोपर्यंत मी जबाब देत नाही तोपर्यंत तुम्ही माझ्यावर काय पण कारवाई करू शकत नाही. चिंचुके म्हणतो की अहो तुम्हाला माहीत नाही अजून शेंडे मॅडम काय करतात ते, तुम्ही अजून लय हलक्यात घेताय बरं का. शेंडे मॅडम त्यांचा हात पिरगळा, ती पिरगळायला लागते, तेव्हा ती जोरात ओरडते. आपी म्हणते की बाई त्यांना थांबव, जरा हळूनी करायला सांगा, आधीच वय झालं आहे, काही कमी जास्त झालं म्हणजे. अर्जुन म्हणतो की अजून पण तुला तिचीच काळजी आहे का, असं म्हटल्यानंतर आपी म्हणते की अरे पण तिला काही झालं तर. हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो की चिंचुके करा, पण जरा हळूहळू करा. हे ऐकल्यावर अर्जुन म्हणतो की जबाब घेताना हे असंच करावं लागतं, त्याशिवाय ती बोलायची नाही. मनी हसत असते. त्यानंतर ती म्हणते की मी इथे बसणार नाही, जोपर्यंत माझा बंट्या येत नाही तोपर्यंत मी इथं थांबणार नाही. चिंचुके म्हणतो की आता तो बंट्याला विसरा तुम्ही, आता तुमचं काम संपलं आहे, तुम्हाला आता इथून डायरेक्ट जेलची हवा खायची वेळ आली आहे. मणी काही ऐकून तयारीत नसते. इकडे आप्पीला तिचा खूप राग येतो. अर्जुन बाहेर येतो आणि बघतो की त्या फुयाजी द्या जबाब लवकर, म्हणजे तुम्हाला सुद्धा त्रास होणार नाही. तर मणी म्हणते की तू कला काय मी वेडी वाटली का, काही झालं तरी मी जबाब देत नसते. तेव्हा अर्जुन म्हणतो की चिंचुके तुम्हाला काय करायचं ते करा. चिंचुके म्हणतो की ओ शेंडे मॅडम आणा गरम पाणी करून. ती आतमध्ये निघून जाते. त्यावर मणी म्हणते तुम्ही माझ्यासोबत असं काय पण करू शकत नाही, तुम्ही गरम पाण्याचं काय करणार आहे. चिंचुके म्हणतो की ते गरम पाणी तुमच्या नरड्यात ओतल्यावर चांगलं घडाघडा बोलायला लागचाल. हेवर मणी म्हणते की तुम्ही माझ्यासोबत असं काही करू शकत नाही, मी तुम्हाला सोडणार नाही. त्यानंतर अर्जुन म्हणतो तुला अजून पण लाज वाटत नाही का, एवढं सगळं घडली तुला भीती नाही वाटत का? त्यावर मणी म्हणते की नाही, मला कशाचीच भीती नाही, मला माहीत होतं हे सगळं होणार आहे. हे वाटल्यानंतर ती आप्पी त्याला कंटिन्यू उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण ती उठत नसते. थोड्या वेळाने तिथे दिप्या, बापू, कदम सगळेजण तिथे पोहोचतात. तेव्हा त्यांना खूप राग येतो. ते म्हणतात की अहो ह्या बाईला अजून इथं काय करते, टाका ना जेलमध्ये, चांगलं तिला चोप द्या म्हणजे ती ओढणीवर येईल. मनी निर्लज्जासारखे हसत असते. हे बघून दिप्या म्हणतो की ह्या बाईवर ना आधीच माझा विश्वास नव्हता, ही बाई नक्कीच ना बरं झालं वेळेत दिदे तू गेलीस म्हणून, पण दिदे तुझं यावेळेस मला पटलं नाही. अगं अमोलचा विचार करून तरी तू त्या बाईला आधीच जेलमध्ये पाठवायला हवं होतं. ती म्हणते की दिप्या मला माहीत आहे मी हे सगळं कशासाठी केलं हे सुद्धा मला माहीत आहे, पण अर्जुनला घाई झालेली त्यांना घराबाहेर काढायची, मी काढणारच होते, पण जरा थांबून जर यांना घराबाहेर काढलं नसतं तर अमोलच्या जीवावर आज उठलं नसतं. अर्जुन म्हणतो की आप्पे तू शांत बस बरं का, तुझं लय होते, तू अमोलचासुद्धा विचार केला नाहीस, यांना आधीच जेलमध्ये टाकायला हवं होतं. त्यानंतर आप्पी गप्प बसते. नंतर सगळं तिला ओरडत असताना रुपालीसुद्धा म्हणते अपर्णा या ठिकाणी तुझं चुकलं आहे, तू अमोलचा तर विचार करायला हवा होतास, तुला आधी माहीत होतं ही असं करू शकते, तेव्हा तू योग्य तो निर्णय घ्यायला हवा होता. सगळ्यांचं असं भांडणं चाललेले बघून मनी खूप हसते. तेवढ्या ती म्हणते की अहो तुम्हाला काय वाटलं मी एवढ्यावर थांबेन, अमोलला पळवणं हा माझा हेतू कधी नव्हताच, खरा बॉम्ब तर मी आत्ता फोडणार आहे. हे ऐकल्यानंतर बापू म्हणतात की आता तुला अजून काय फोडायचं आहे. त्यावर मनी म्हणते थांबा थांबा थांबा. ती उठते, इकडं तिकडं फिरती, तिथल्या टेबलवरचा ग्लास घेते, पाणी पिते आणि म्हणते की अहो जरा थांबा तर खरं. तेवढ्यात मागून वकील येतात. वकील आल्यानंतर मनी म्हणते या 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 वकील साहेब, ती कागदपत्र आहे ती द्या त्यांना. ते ऐकल्यानंतर सगळेजण पुढे येतात. तेव्हा ती म्हणतात की आता ही कसली कागदपत्र, हे काय नवे नाटक. तेव्हा ती म्हणते की अगं थांब जरा कळेल तुला. तेवढ्यात अमोलला शुद्ध येते. अप्पी म्हणते की अमोलला बरं झालं शुद्ध आली, तो शुद्धीवर येतो. त्यानंतर मनी म्हणते की तुम्ही माझा अमोलला खरं काय ते सांगितलंच नाही, फक्त मनी मावशीन फुयाजी म्हणूनच माहिती आहे, खरं सांगा की त्याच्या आज्याची मी एवढं बोलतच असते की आप्पी म्हणते की शांत बसा मनी आजी, तुमचं आत्ते होते. त्यानंतर मनी म्हणते की बरं ठीक आहे. ती पत्र काढते आणि म्हणते की अहो तुमची ही जमीन पण मी माझ्या नावावर केली, हा खरा माझा हेतू होता, मला काही तुमचं पोरगं नको होतं. हे ऐकल्यानंतर घरातले म्हणतात, काय फुयाजी, तुम्ही घरात राहून सगळी जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली. तिचं सगळं बोलणं झाल्यानंतर आप्पी म्हणते की ओ मन्याजी, झालं तर तुमचं बोलून, आता मला बोलू द्या. हे ऐकल्यानंतर मनी म्हणते, आता तुला काय गं बोलायचं आहे. त्यानंतर वकील हसतात. त्यावर ती म्हणते की म्हणजे तू काय घोटाळा केला आहेस का? त्यावर वकील म्हणतो, तुम्हाला काय वाटतं, इतक्या सहजासहजी जमीन नावावर होते. हे ऐकल्यानंतर आप्पी म्हणते की आता बास मन्याची, आता तुम्ही तुमचं काम करा, आता तुम्ही फक्त ऐका. आता सगळ्यांनी ऐकलं ना, आता माझी बारी. तेव्हा ती म्हणते की अहो, हिला मी पहिल्याच दिवशी ओळखलेलं, तिनं आपल्या घरातली कागदपत्रं नेली, जमिनीची कागदपत्रं चोरली. बापू म्हणतात काय? ते ऐकल्यानंतर आप्पी म्हणते की हो, हिने कागदपत्रं जपली, मला त्यांच्याकडून वकिलाचा नंबर भेटला, या वकिलांनी माझी खूप मदत केली, त्यांनी योग्य ते कागदपत्र शेतजमिनीची बदलून त्यात डिवोर्सची कागदपत्रं टाकली आणि मनीनं एकदा सरकारांना डिवोर्स देऊन टाकला, कायमचे ते त्यांच्या तावडीतून सुटले. हे ऐकल्यानंतर मनी म्हणते की आप्पे, तू माझ्यासोबत असं करू शकत नाहीस. वकीलला ती ओरडते. तेव्हा आप्पे म्हणते की हो, हे सरकारांना अहो दर महिन्याला फोन करायच्या, पैसे मागायच्या आणि जेलमध्ये टाकण्याची धमकी द्यायच्या, कायमचं मी सरकारांना यातून सोडवले. हे असं सगळं ऐकल्यानंतर बापू म्हणतात की आप्पे, तरी मला वाटलेलंच काहीतरी कारण असल्याशिवाय तू असा निर्णय घेणार नाहीस. सगळेजण वाहवाही करत असतात. तेव्हा रुपाली म्हणते की जरी तिनं सरकारांना सोडवलं असलं तरीसुद्धा तिनं हे चुकीचंच केलं, तिनं अमोलचा विचार करायला हवा होता. अर्जुनसुद्धा म्हणतो की हो बरोबर आहे, तिनं काहीही करून हे सोडायलाच पाहिजे होतं. त्यानंतर मनी म्हणते की अहो ठीक आहे, तुम्ही माझ्या हातून जमीन पण घेतली, मी जेलमध्ये पण जाईन, पण तुमच्या घरात एक साप आहे, तो असा वेढा घालून बसला आहे, जोपर्यंत तो साप तुमच्या घरातून जात नाही तोपर्यंत तुमचं कुटुंब एकत्र येऊ शकत नाही. रुपाली खूप घाबरते. त्यानंतर कदम म्हणतात की आओ मनी मावशी, अजून कसला साप म्हणायचं आहे तुम्हाला, तुम्हाला म्हणायचं आहे काय? त्यावर मनी म्हणते की अहो ही रुपाली, तुम्हाला काय वाटलं मी अशीच तुमच्या घरी आले, मला हिनं इकडे यायला लावलं नाही तर मला काय वेड लागलं आहे? हे ऐकल्यानंतर रुपाली चिडते आणि म्हणते की माझं चुकलं मामांजी, मला माफ करा. कदम म्हणतात की अरे हे दिवस पण बघायचे राहिलेत का स्वप्नील, तुला माहीत नव्हतं का? स्वप्नील म्हणतो की हो मला माहीत होतं, आत्ताच माहीत झालं, पण मी तुम्हाला सांगणार कुठल्या तोंडाने, तुम्ही किती टेन्शनमध्ये होता, त्यामुळे मी काहीही बोललो नाही, पण हे सगळं रुपालीनं केलेलं मलासुद्धा पटलेलं नाही. अर्जुन म्हणतो की आता खूप डोक्यावरून पाणी झालं, कोणावर विश्वास लायकीचं नाही राहिलं. ह्या तुम्हीसुद्धा रुपाली वहिनी एवढा विचार केला नाही अमोलसाठी. अहो अमोल तुम्हाला मोठी आई म्हणतो ना, तरीसुद्धा तुम्ही त्याचा विचार केला नाही. रुपाली शांत बसलेली असते. त्यावर अर्जुन म्हणतो की आजपासून तुम्ही काहीच बोलायचं नाही माझ्याशी. तिथून अमोल म्हणतो की नाही बाबा, नाही मा, मी रुपाली काकीला समजवेन, ती माझं नक्की ऐकेल, ती माझं कधीच ऐकणार नाही असं होणार नाही, ती मला मुलगा समजते. हे सगळं बोलणं ऐकून सगळेजण शांत बसतात, कारण कोणालासुद्धा त्याच्यासमोर वाद घालायचा नसतो. मनीला जेलमध्ये टाकतात. घरी गेल्यानंतर आप्पी अमोलला मिठीत घेऊन बसलेले असते. सगळेजण शांत असतात. तेव्हा कदम आणि बापू महत्त्वाचा निर्णय घेत असतात. त्या रुपालीचं काय करायचं पुढे याचं बोलत असतात. तेव्हा मोना खूप घाबरते. मोनाला असं वाटतं की आता माझंसुद्धा काही बाहेर निघतंय का काय. तेव्हा ती मनातच म्हणते की मोना, आता तू शांत बस, नाहीतर तुझंसुद्धा बाहेर यायला वेळ लागणार नाही. सगळेजण खूप कंटाळलेले असतात. त्यावर कदम म्हणतात की आपण या सगळ्या गोष्टीवर आता उद्या बोलूया. रात्र खूप झाली आणि सगळ्यांना कंटाळा आला असेल, सगळ्यांनी जाऊन झोपा. असं म्हणून मोना आणि दिप्या झोपायला जातात. बापू कदमसुद्धा झोपायला जातात. अर्जुन आप्पीच्या मांडीवरचं बाळ घेतो आणि झोपायला जातो. आप्पी सगळं अमोल आला म्हणून खुश असते, पण ती मनातच म्हणते की मनी मावशी, तुम्ही तर जेलमध्ये गेला, आमच्या घरातलं सगळं मोठं संकट बाहेर गेला, पण तुम्ही जाता जाता माझ्या आणि अर्जुनच्यामध्ये परत एक दरी निर्माण करून गेला. आता ही दरी परत मी कशी मिटवणार नाही हे मलाच माहिती. आता ह्या देवानी काय पुढं लिहून ठेवलं आहे आणि नियतीच्या मनात काय आहे हे खरंच मला माहीत नाही. आप्पी खूप काळजीत असते. तिला आता पुढे काय करावं हे कळत नाही. अर्जुनने अमोलला नेल्यामुळे त्यांच्या दोघात परत एक वादाची ठिणगी पडलेली असते. आणि इथेच महारविवारचा महा एपिसोड संपलेला असतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या अपडेट्स आवडत असतील, व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Thank you.